नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज खूप महत्वाचा असा मुद्दा होणार आहे. खूप खूप साऱ्या ताईंनी दादांनी अशी कमेंट केली होती की दादा, आपण जर स्वतःचे व्हिडिओ स्वतःच बघून वॉच टाइम जर कंप्लीट केला तर काही प्रॉब्लेम येऊ शकतो का, किंवा मग चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर जर आपण आपले स्वतःचेच व्हिडिओ जर बघितले तर चॅनलवरती काही प्रॉब्लेम येतो का, चॅनल डिमॉनिटाईज होतं का, किंवा काही ॲडसेन्सला प्रॉब्लेम येतो का? तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही माझ्या या तीन YouTube चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता, कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची. तर हे तीन माझे YouTube channel monetise झालेले आहेत. तर या 2-2.5 वर्षाच्या अनुभवानुसार मित्रांनो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, खरंच आपण स्वतःचे व्हिडिओ स्वतः बघू शकतो का? खूप सारे मित्र असे असतात की त्यांचा वॉच टाइम कंप्लीट करण्यासाठी ते काय करतात, आपल्या मोबाईलमध्ये जर त्यांचा व्हिडिओ 10-15 मिनिटाचा असेल तर ते काय करतात, एकच व्हिडिओ जवळपास 10 ते 15 वेळेस एकच व्हिडिओ वॉच टाइम वाढवण्यासाठी वॉच टाइम कंप्लीट करण्यासाठी तो एकच व्हिडिओ 10 ते 15 वेळेस चालू करतात. किंवा मग घरामधील 1 2 3 मोबाईल सर्वांचे मिळून ते काय करतात, वॉच टाइम वाढवण्याच्या मार्गावर असतात. तर मित्रांनो, हे सरासर चुकीचं आहे, तुम्ही असं करू शकत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने जर केलं तर तुमचा एक तर एक तो वॉच टाइम कट होईल, किंवा मग तुमचं चॅनल जेव्हा तुम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करसाल तेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार नाही. तर असं करणं खूप चुकीचं आहे. हा, भले तुम्ही 1-2 वेळेस 4-5 वेळेस बघू शकता. तसं जर तुम्हाला तुमचाच व्हिडिओ जर चेक करायचा असेल, काय प्रॉब्लेम झाला असेल व्हिडिओमध्ये, तर तुमचा व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. पण तुम्ही जर एकाच IP ॲड्रेसहून म्हणजे एकाच ईमेल आयडीहून जर 10-15 वेळेस एकच व्हिडिओ जर ओपन करून बार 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 असं बघत असाल तर 100% मित्रांनो तुमच्या चॅनलला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे आपण, आणि तुम्हाला मी सांगतो की तुम्ही जर तो जर वॉच टाइम तुम्ही कंप्लीट जरी केला समजा, आणि तुम्ही जर चॅनल सुद्धा तुमचं मॉनिटाईज झालं तर तुमचं चॅनल सुद्धा मॉनिटाईज झालं तर मित्रांनो तुम्हाला व्ह्यूज येणार आहेत का? कारण व्ह्यूज न येण्याचं कारण म्हणजे काय आहे मित्रांनो, की तुम्ही त्या व्हिडिओवरती स्वतःच वॉच टाइम वाढवून तुमचा वॉच टाइम पूर्ण केलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला कधीच असा वॉच टाइम पूर्ण करायचा नाही. जो आपला ओरिजिनल वॉच टाइम असेल, जो आपण कष्टाने कमवलेला असेल, जो ऑटोमॅटिक लोकांनी बघून आपला वॉच टाइम वाढलेला असेल, तोच वॉच टाइम खरा. त्याच्यामुळे आपण स्वतःचे व्हिडिओ स्वतः कधीच बघायचे नाही. आणि आणखीन एक मुद्दा म्हणजे काय, खूप सारे मित्र असे म्हणतात की आम्ही दादा आमची लिंक, आमच्या चॅनलची लिंक एका वेबसाईटवर टाकून त्यांना पैसे पेड करून आम्ही काय करतो, वॉच टाइम कंप्लीट करतो. तर ते पण खूप चुकीचं आहे. ते जर तुम्ही करसाल तर तुम्ही पुढे चालून कधीच सक्सेस होणार नाही. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर आपण समजा आपला बोर्डाचा पेपर असेल, कोणताही असू द्या पेपर, समजा आपण पेपरला गेलो, ज्या विद्यार्थ्यांनी समजा मेहनतीने जर अभ्यास केलेला आहे तर तोच विद्यार्थी पुढे सक्सेस होणार आहे भविष्यात. आणि ज्याने समजा कॉपी करून जो पास झालेला आहे तो पुढे टिकणार आहे का? तो तात्पुरता तर पास होईल, पास तर होणार, पण नंतर तो पुढच्या काळामध्ये टिकणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही जी रेग्युलर मेहनत करून तुम्ही जर पुढे जासाल तेच सत्य आहे. त्याच्यामुळे स्वतःचे व्हिडिओ स्वतः कधीच बघायचे नाही. हा, जर तुम्हाला जर समजा काही चॅनलवरती प्रॉब्लेम वगैरे आला व्हिडिओवरती, तुम्हाला जर चेक करायचं असेल, तुम्ही एक दोन वेळेस सहज बघू शकता, त्याने काही प्रॉब्लेम येणार नाही. एक दोन वेळेस नाही, तुम्ही जास्त पण वेळेस बघू शकता, पण कंडिशन, त्याची पण कंडिशन आहे. मॉनिटाईज झाल्याच्या नंतर आपण किती वेळ बघू शकतो आणि मॉनिटाईज होण्याच्या अगोदर आपण किती वेळ बघू शकतो. मॉनिटाईज होण्याच्या अगोदर जर आपण 4-5 वेळेस जरी बघितला व्हिडिओ, एकच व्हिडिओ 4-5 वेळेस जरी बघितला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि नंतर जर मॉनिटाईज झाल्याच्या नंतर चॅनल जर आपण व्हिडिओ 4-5 वेळेस जर बघितला तर नंतर 100% प्रॉब्लेम येऊ शकतो. आपल्या ॲडसन्सवर, आपल्या व्हिडिओवरती इनव्हॅलिड क्लिक बेट म्हणून असं प्रॉब्लेम येऊ शकतो आणि आपला ॲडसन्स सुद्धा डिसेबल होऊ शकतं आणि चॅनल तर ऑटोमॅटिकच डिमॉनिटाईज होणार. त्याच्यामुळे मित्रांनो कधीच स्वतःचा व्हिडिओ स्वतः जास्त वेळ बघायचा नाही. म्हणजे याचे भरपूर सारे नुकसान आहे. स्वतःचा व्हिडिओ तुम्ही स्वतः बघू शकता, काय विषय नाही, पण जास्त वेळ कधीच नाही बघायचा. एखाद्या वेळ जर बघितला तर चालतंय. जर तुम्ही घरामध्ये जर 4-5 मोबाईलवरून, तर मित्रांनो तुम्ही घरामध्ये जर सर्वांचे मोबाईल एकत्र करून जर एका मोबाईलवरून जर 10-10 वेळेस जर बघत असाल व्हिडिओ, एका मोबाईलवरून 10 वेळेस म्हणजे 4 मोबाईलवरून 40 वेळेस जर व्हिडिओ बघत असाल तर युट्यूबला सुद्धा कळतं मित्रांनो. कारण युट्यूब आता सर्व AI झालेलं आहे. म्हणजे युट्यूबला आपण एका एका गोष्टीची नोंद तिथं असते. असं नाही की आपण काही इकडे गेलं त्यानं काही माहित होणार नाही. प्रत्येक गोष्टीची युट्यूब जवळ नोंद असते, त्याच्यामुळे आपल्याला तसं करायचं नाही. आणि युट्यूब काय करतं, एक लोकेशन पण ट्रॅक करतं. समजा आता आपलं कसं असतं की आपण व्हिडिओ अपलोड केला तर अपलोड केल्याच्या नंतर काय प्रोसेस असते मित्रांनो, प्रत्येक जी आपली व्ह्यूज येणारी असते ती प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या लोकेशनहून येणारी असते. म्हणजे समजा व्हिडिओ अपलोड केला तर कुठं हिंगोली येईल किंवा लातूर येईल किंवा सोलापूर येईल किंवा पंढरपूर येईल, म्हणजे वेगवेगळ्या लोकेशनहून काय होतं आपले लोक व्हिडिओ बघतात. आणि जर नवीन चॅनल असताना जर आपण सुरुवातीलाच जर आपल्या एकाच लोकेशनहून जर 4 मोबाईलहून जर 10-10 वेळेस जर व्हिडिओ बघितला तर 100% आपल्या YouTube चॅनलला प्रॉब्लेम येणार आहे. त्यामुळे मित्रांनो स्वतःचे व्हिडिओ स्वतः कधीच बघायचे नाही. मी तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो आपल्याला कोणत्या पद्धतीमध्ये आपले व्हिडिओ बघायचे आहेत आणि कोणत्या पद्धतीमध्ये आपले व्हिडिओ बघायचे नाहीत मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे खूप सारे क्रिएटरने अशी अफवा सांगितलेली आहे की तुम्ही जर YouTube studio तुमचा ओपन केला, म्हणजे खूप वेळेस जर YouTube studio open केला तर तुमच्या चॅनलवरती प्रॉब्लेम येईल, तुमचं चॅनल डिमोनेटाईज होईल, असं काही नाही मित्रांनो. तुम्ही YouTube studio हे स्पेशल क्रिएटरसाठी दिलेलं आहे. तुम्ही त्या YT स्टुडिओमध्ये किती पण वेळा तुमचं चॅनल ओपन करू शकता किंवा किती पण वेळा एडिटिंग करू शकता. तुम्हाला ते स्पेशल बघण्यासाठी दिलेलं आहे. तुम्ही एक व्हिडिओ 100 वेळा बघा किंवा 1 लाख वेळा तुमचं YT studio open करा, त्याच्याबद्दल तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही YouTubeवरून जर स्वतःचे व्हिडिओ स्वतः जास्त बघत असाल तर मात्र तुम्हाला 100% मग प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मित्रांनो मी सांगितलं तुम्हाला एकदम डिटेलमध्ये हे सांगितलेलं आहे. तुम्हाला आता बाकी तुमच्या इच्छेवर, तुम्हाला बघायचे तर बघा, नाही तर बघू नका. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.